जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही ग, नाही ग, गाव तुझे माहीत नाही ग. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही ग, नाही ग, गाव तुझे माहीत नाही ग. मला वाटते एकदा तुला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. तुझला कसे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही ग, नाही ग, गाव तुझे माहीत नाही ग. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही ग, नाही ग, गाव तुझे माहीत नाही ग. अशी सांगती देवा हे गीता भगवतात, साधू हे सांगती संत हे बोलती, देवाये पंढरपुरात पुरात, देवाये पंढरपुरात. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही ग, नाही ग, गाव तुझे माहीत नाही ग. वार्ताचा हा कागद भक्तीची ही लेखणी, देहाचा तो टप्पेखान मनाचा तो पोस्टमन, याच्या हाती पत्र धाडिते धाडिते, यांच्या हाती पत्र धाडिते. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही ग, नाही ग, गाव तुझे माहीत नाही ग. साष्टांग नमस्कार देवा तुझ्या चरणाला, साष्टांग नमस्कार देवा तुझ्या कुटुंबाला. एवढे पत्र वाचून पावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे, माझा कोमल दाता रे, दाता माझ्या कोमल दाता रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही ग, नाही ग, गाव तुझे माहीत नाही ग.